नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदे गटाचा राजकीय भवितव्याला मोठा धोका, सुप्रीम कोर्टाचा आणि निवडणूक आयोगाचा आदेश, शिंदे गटावर 6 वर्षासाठी निवडणुकीस बंदी. हे फक्त सुरुवात आहे का? महाराष्ट्रात पुन्हा निवडणुकीचा मार्ग मोकळा होणार का? या सर्व घडामोडी सविस्तर माहिती आणि इनसाइड अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. आणि तुम्ही जर ठाकरेंच्या समर्थनात असाल तर जय शिवसेना कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटाने 2022 मध्ये शिवसेना फोडली, मुख्यमंत्रीपदही त्यांना मिळालं, पण ही फोडाफोडी त्यांना आता खूप महागात पडणार आहे. निवडणूक आयोगात चुकीची माहिती दिली आणि पक्षासाठी खोटे दावेही दाखल केले आणि लोकप्रतिनिधी कायद्याचं उल्लंघन केलं, अशा एक ना अनेक आरोपाखाली आता शिंदे गट पुरता अडकला आहे. कोर्टाच्या आदेशानुसार व निवडणूक अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार शिंदे गटातील काही आमदार आणि खासदार यांना पुढील 6 वर्ष कोणत्याही निवडणुकीत उभं राहता येणार नाही. या शिंदे समर्थक मंत्री खासदारांचा समावेश असू शकतो. हा निर्णय जर अंतिम ठरला तर शिंदे गटाला मोठा राजकीय झटका बसणार आहे. 2022 मध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री असताना अचानक शिंदे आणि त्यांच्या समर्थकांनी बंड केलं. सुरुवातीला गुवाहाटी आणि नंतर मुंबई शिवसेनेत फूट पाडून शिंदे गटाने भाजपासोबत जात सत्ता स्थापन केली, पण या सत्ता स्थापनेवर अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. सुप्रीम कोर्टाने यात म्हटलं आहे की शिंदे गटाच्या कारवाईमध्ये नियमाचे उल्लंघन झालं आहे, ही बेकायदेशीर झाली आहे. uddhav thackeray गटाने सुप्रीम कोर्टात याबद्दल याचिकाही दाखल केली होती. यात त्यांनी शिंदे गटावर बंडखोरी, फसवणूक आणि बेकायदेशीर सत्ता स्थापनेचा आरोप लावला आहे. निवडणूक आयोगाकडे सुद्धा यावर दावा करण्यात आला आहे की शिवसेना ही खरी उद्धव ठाकरेंची आहे आणि शिंदेंनी खोटं बोलून पक्ष आणि चिन्ह हडप केलं आहे. हे सर्व विचार घेता निवडणूक आयोग आणि कोर्टाकडून जर बंदी आली तर तो एक ऐतिहासिक निर्णय ठरेल आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा निवडणूक होईल. जर शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवलं गेलं तर राज्यात जवळपास 30 पेक्षा जास्त जागा रिकाम्या होतील, त्यावर पुन्हा पोटनिवडणूक घ्यावी लागेल. यामुळे महाराष्ट्रात नवीन राजकीय समीकरणं तयार होऊ शकतात. शिंदे गट कोसळला तर भाजपाची एक हाती सत्ता शक्य नाही आणि ठाकरेंना पुन्हा संधीही मिळू शकते.
राज्यात अस्थिरता निर्माण होईल आणि नवीन महायुती किंवा नवीन महाविकास आघाडी तयार होण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंना लोकशाही वाचवायची असेल तर अशा फोडाफोडीच्या कारवाई थांबवायला त्यांना हव्या आहेत. हा निर्णय जनतेच्या बाजूचा आहे. शिंदे समर्थक म्हणतात, आम्ही कायदेशीर मार्गाने सत्ता स्थापन केली आहे, आम्हाला जनतेचा पाठिंबा आहे. तरी यावर sharad pawar म्हणतात, सत्य आणि असत्याचा निकाल आता लवकरच स्पष्ट होईल. शिंदे गटावर निवडणुकीस बंदी ही महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी वळणबिंदू ठरू शकते. ही फक्त सुरुवात आहे, पुढे काय होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, uddhav thackeray पुन्हा गरुड भरारी घेणार का आणि शिंदे गट रक्षात्मक स्थितीत गेला आहे? आता जनता कोणाच्या बाजूने आहे हे लवकरच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटावरील बंदी लागली पाहिजे का? हो किंवा नाही? आपले मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.